Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत आमची मुंबई मराठी निबंध. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मुंबई ही एक जागतिक कीर्ती लाभलेली मोहमयी नगरी आहे. संपूर्ण जगातून असंख्य लोक हे मुंबईत येत असतात. म्हणून तर आमची मुंबई नाना तऱ्हेच्या लोकांनी फुलून गेलेली आहे. मुंबई ही आमच्या महाराष्ट्राची राजधानी आहे. मुळात मुंबई शहर सात बेटे जोडून निर्माण झालेली आहे. मुंबई ही एकदम सोयीस्कर बंदर आहे. येथे विस्तीर्ण रस्ते व अनेक महाकाय उड्डाणपूल झालेले आहेत. तसेच बसगाड्या, रेल्वे, टॅक्सी, रिक्षा यांसारख्या सर्व वाहतुकीच्या सोयी उपलब्ध आहेत. येथील रस्त्यांवरून रोज लाखोंमध्ये वाहने धावतात. मुंबईत उत्तमोत्तम शाळा, कॉलेज आहेत. उत्तमोत्तम चित्रपट आणि नाट्यगृहे आहेत. सुंदर सुंदर असे बाग बगीचे आहेत. जिजामाता उद्यान हे सर्वांचे आवडते प्राणी संग्रहालय आमच्या मुंबईमध्ये आहे. सुप्रसिद्ध संजय गांधी राष्ट्रीय उद्यान देखील आमच्या मुंबईमध्येच आहे. आमच्या मुंबईत अनेक कारखाने आहेत. आमच्या मुंबईत अनेक व्यवसाय उद्योग चालतात. काम करणाऱ्यांसाठी कोणालाही येथे पोट भरता येते. त्यामुळे तर सगळीकडून लोक आमच्या मुंबईमध्ये येतात. आमच्या मुंबईमध्ये सर्व जाती धर्माचे विविध भाषा बोलणारे लोक गुण्यागोविंदाने राहू शकतात. त्यामुळे संपूर्ण भारताचे दर्शन आमच्या मुंबईमध्ये घडते. म्हणूनच मला आमची मुंबई खूप आवडते. तर मित्रांनो, तुम्हालाही मुंबई आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.